ड्रायव्हर बंधूंसाठी प्रसंगी पोलीसांच्या लाठ्या काठ्यांचा मार खायला तयार. हिट अँड रन कायद्याच्या विरोधातील आंदोलनात जैलाब शेख यांचा हल्लाबोल. केंद्र सरकारच्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात सांगली जिल्हा ॲडिशनल कलेक्टर माननीय दीपक शिंदे यांना महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीतर्फे हिट अँड रन कायदा रद्द व्हावा म्हणून निवेदन देण्यात आले. सांगली जिल्हाध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्या नेतृत्वाखाली यावेळी अनेक महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ड्रायव्हर संघटनेला व रिक्षा संघटनेला पाठिंबा देऊन निदर्शने व धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना शेख यांनी हिट अँड रन कायद्याच्या विरोधात जोरदार हल्लाबोल केला. प्रसंगी ड्रायव्हर बंधूंसाठी पोलिसांच्या लाठ्या काठ्या खायलाही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते तयार असल्याचे ठणकावून सांगितले.
हिट अँड रन कायदा या केंद्र सरकारचं करायचं काय? या केंद्र सरकारचं करायचं काय? हा जुलमी कायदा रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा या नात्याने, जैलाब शेख या नात्याने आपल्या या आंदोलनाला खांद्याला खांदा लावून वेळ प्रसंगी तुंबापत ड्रायव्हर बंधूसाठी पोलिसाच्या काट्या लाट्या घेण्यासाठी फट पहिला महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते पुढे असतील. याला तुम्ही अजिबात मागणार नाही. घटनेने दिलेला अधिकार आहे आपला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आपल्याला अधिकार दिलेला आहे. संघर्षातून आम्ही आपण न्याय मिळवू शकतोय. आम्ही भीक मागत नाही, आम्ही तुमच्याकडे हक्क मागतोय. आणि तुम्ही त्या पंख्याखाली बसून, एसी खाली बसून त्या लोकांचे कायदे बनवताय. तुम्हाला लाज वाटत नाही काय? काय तुमच्या हाताला लकवा कसा मारला गेला नाही? माझा हा प्रश्न आहे सत्ताधाऱ्यांना. पण या येणाऱ्या आगामी काळामध्ये साहेब तुम्ही आदेश द्यायचा, त्या आदेशाचं पालन करण्यासाठी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी अख्ख्या महाराष्ट्रात नाही, सांगली जिल्ह्यामध्ये आपल्या खांद्याला खांदा लागून असणार आहे. मी एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा आवाज कुणाचा?